नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात बँकिंग क्षेत्रामध्ये अग्रगण्य असलेल्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक सातारा यांच्या मार्फत 323 पदांची परमनंट भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 21 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, कायमस्वरूपी नोकरीची संधी या वॅकन्सी मार्फत तुम्हाला मिळणार आहे. महाराष्ट्रातच हा जॉब असणार आहे. सातारा हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. विशेष म्हणजे मराठीतून तुम्हाला ठिकाणी एक्झाम देता येणार आहे. यामध्ये शिपाई आणि लिपिक पदांच्या या वॅकन्सीज भरल्या जाणार आहे. जर तुमचं वय 18 ते 38च्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात बँकिंग क्षेत्रामध्ये अग्रगण्य असलेल्या सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड यांच्या मार्फत वॅकन्सी निघालेल्या आहे. 323 पदाच्या या वॅकन्सी असणार आहे. यामध्ये 263 कनिष्ठ लेखनिक तर 60 कनिष्ठ शिपाई पदांची भरती या ठिकाणी केली जाणार आहे. आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून www.sataradccb.in किंवा www.sataradccb.com या संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीने 21 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. अर्ज मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी करणं अनिवार्य असणार आहे. 323 पदांची परमनंट अशी भरती असणार आहे. महाराष्ट्रातच हा जॉब असणार आहे. विशेष करून सातारा हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. यामध्ये मित्रांनो 12 ऑगस्ट 2024 पासून 21 ऑगस्ट 2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकणार आहे. 590 रुपये इतका अर्जाची शुल्क या ठिकाणी तुम्हाला भरायचं आहे. अर्जाचं शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी भरू शकणार आहे. अर्ज करताना तुम्हाला तुम्हाला स्वतःचा email ID, mobile number, Aadhaar card क्रमांक अचूक भरणं आवश्यक असणार आहे, कारण याच मोबाईल नंबरवरती आणि ईमेल ॲड्रेसवरती तुमच्याशी बँकेमार्फत कम्युनिकेशन केलं जाणार आहे. अर्ज भरतेवेळी तुम्हाला तुमची शैक्षणिक पात्रता व्यवस्थित चेक करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुमचा अर्ज करायचा आहे. अर्ज करताना जर कोणत्याही प्रकारची अडचण आली तर दिलेल्या मोबाईल नंबरवरती किंवा ईमेल ॲड्रेसवरती तुम्ही संपर्क साधू शकणार आहे. यामध्ये कनिष्ठ लेखनिकचे 263 पदं भरली जाणार आहे, ज्यासाठी 21 ते 38 वर्षादरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी कोणत्याही शाखेतून तुमच्याकडे असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये MSCITचा कोर्स परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, वाणिज्य शाखेचा पदवीधर, पदव्युत्तर पदवी व बँकिंग क्षेत्रातील लिपिक किंवा वरिष्ठ श्रेणीतील कामकाजाचा प्रत्यक्ष अनुभव तुमच्याकडे असेल आणि इंग्रजी, मराठी टंकलेखन, लघुलेखनाची परीक्षा उत्तीर्ण तुमच्याकडे असेल तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. या गोष्टी तुमच्याकडे नसतील तरी देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. मात्र कोणत्याही शाखेची पदवी आणि MSCITचा कोर्स तुमचं उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. कनिष्ठ शिपाई या पदाच्या 60 वॅकन्सी असणार आहे, ज्यासाठी 18 ते 38 दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. 10वीची परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. तसेच इंग्रजी व संगणकाचे प्राथमिक ज्ञान या ठिकाणी मागितलेलं आहे.
त्यानंतर मित्रांनो, 31 जुलै 2024 पर्यंत तुमचं पूर्ण शिक्षण आणि तुमची वयोमर्यादा या जे क्रायटेरिया आहे हे फुलफिल करणं आवश्यक असणार आहे. सिलेक्शन झाल्यानंतर म्हणजे अंतिम निवड झालेल्या उमेदवारांची जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून शारीरिक क्षमतेचं वैद्यकीय प्रमाणपत्र तुम्हाला सादर करायचं आहे. यामध्ये निवड झालेल्या उमेदवारांना सातारा बँकेच्या सातारा जिल्ह्यातील कोणत्याही शाखेमध्ये किंवा बँकेच्या अन्य कार्यालयामध्ये नियुक्ती देण्यात येणार आहे. नियुक्ती केल्यानंतर उमेदवारांना 10 दिवसाच्या आत रुजू करणं अनिवार्य असणार आहे. वेतन श्रेणी कनिष्ठ लेखनिक आणि कनिष्ठ शिपाई पदांसाठी तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये मित्रांनो, सर्वप्रथम तुमची 90 प्रश्नांच्या 90 गुणांची ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी 1 गुण याप्रमाणे 90 गुणांची एक्झाम असणार आहे आणि त्यासाठी 90 मिनिटाचा कालावधी तुम्हाला दिला जाणार आहे. प्रश्न तुम्हाला गणित, बँकिंग व सहकार, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी, इंग्रजी, संगणक व माहिती तंत्रज्ञान आणि बुद्धिमापन चाचणी या विषयावरती विचारले जाणार आहे. परीक्षेचं माध्यम मराठी असणार आहे. या एक्झाममध्ये म्हणजे ऑनलाईन एक्झाममध्ये तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला 1:3 या प्रमाणानुसार मुलाखतीसाठी बोलावण्यात येणार आहे. मुलाखतीला जाताना मित्रांनो, तुम्हाला सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे. त्यानंतर प्रत्येक डॉक्युमेंटच्या तुम्हाला 2 झेरॉक्स शीट तयार करून घ्यायचे आहे. यामध्ये मुलाखतीच्या अगोदर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे आणि यानंतरच तुमची मुलाखत घेतली जाणार आहे. हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, कागदपत्र पडताळणी तुमची या ठिकाणी केली जाणार आहे. त्यासाठी 2 झेरॉक्स कॉपीज म्हणजे प्रत्येक डॉक्युमेंटच्या 2 झेरॉक्स असे 2 सेट तुम्हाला तयार करायचे आणि मुलाखतीच्या वेळेस घेऊन जायचे आहे. यामध्ये कागदपत्र कोणकोणती असणार आहेत तुम्ही बघू शकता. शैक्षणिक अर्हतेचा पुरावा, जन्मदिनांकाचा पुरावा, MSCIT, टंकलेखन प्रमाणपत्र, लघुलेखन प्रमाणपत्र, अनुभव प्रमाणपत्र या गोष्टी जर तुमच्याकडे असेल तर घेऊन जायच्या आहेत. त्यानंतर उमेदवारांनी अर्जात उल्लेख केलेली सर्व प्रमाणपत्र, विवाहित महिलांच्या नावात जर काही बदल असेल तर त्यांचा बदल झाल्याचा पुरावा, जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांचा प्रकल्पग्रस्ताचा दाखला, अर्जदारांची माहिती बरोबर असल्याचे स्वयंघोषणापत्र, परीक्षा शुल्क पावती व शासनमान्य ओळखपत्र या सर्व गोष्टी तुम्ही मुलाखतीला जाताना घेऊन जायच्या आहे. सर्वप्रथम या ठिकाणी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि त्यानंतर तुमची मुलाखत घेतली जाणार आहे. आता यामध्ये मुलाखत 10 मार्काची असणार आहे, म्हणजे कनिष्ठ शिपाई पदांसाठी 10 मार्काची असणार आहे. मात्र कनिष्ठ लेखनिक पदांसाठी तुमची मुलाखत 5 मार्काची असणार आहे आणि 5 गुण जे आहे ते तुमच्या शैक्षणिक पात्रतेनुसार या पद्धतीने दिले जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, मुलाखतीचे 10 मार्क आणि ऑनलाईन एक्झामचे 90 मार्क असे 100 गुणांपैकी प्राप्त झालेल्या गुणानुक्रमे पात्र उमेदवारांची अंतिम निवड सूची व प्रतीक्षा यादी तयार केली जाणार आहे. आणि यासाठी मित्रांनो, तुम्हाला वेळोवेळी वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे.
त्यानंतर एकदा सिलेक्शन झाल्यानंतर एक वर्षाच्या कालावधीसाठी तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे, म्हणजे परीक्षा विधीन कालावधी. या एका वर्षामध्ये कनिष्ठ लेखनिक या पदासाठी 14,000 रुपये तर कनिष्ठ शिपाई या पदासाठी 10,000 रुपये एकत्रित मानधन दिलं जाणार आहे. एका वर्षामध्ये जर तुमचा परफॉर्मन्स सॅटिस्फॅक्टरी असेल तर तुम्हाला ठिकाणी परमनंट केलं जाणार आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज व ऑनलाईन परीक्षा शुल्क भरण्याची पद्धत या ठिकाणी बघू शकता. सर्वप्रथम तुम्हाला www.sataradccb.com या संकेतस्थळावरती जायचं आहे. या संकेतस्थळावरती गेल्यानंतर ॲडव्हर्टाइजमेंट जी दिलेली आहे पर्टिक्युलर त्यावर सिलेक्ट करून कसं अप्लाय करायचं ही संपूर्ण माहिती तुम्ही या ठिकाणी how to apply या ऑप्शनवरती क्लिक करून बघू शकणार आहे. सर्वप्रथम मित्रांनो, या संकेतस्थळावरती गेल्यानंतर तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. यामध्ये संपूर्ण डिटेल्स तुम्हाला भरायचे आहे. तुमचा ईमेल ID असेल, मोबाईल नंबर असेल, आधार कार्ड नंबर असेल, संपूर्ण डिटेल व्यवस्थित भरून तुम्हाला तुमची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया आहे जी ती पूर्ण करायची आहे. त्यानंतर एक रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या ईमेलवरती किंवा मोबाईल नंबरवरती प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड घेऊन तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण डिटेल व्यवस्थित भरायचे. जे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायला सांगितलं आहे यामध्ये फोटोग्राफ असतील, शैक्षणिक डॉक्युमेंट्स असतील, सिग्नेचर असतील, सर्व गोष्टी तुम्हाला व्यवस्थित अपलोड करून पेमेंट करून तुम्हाला तुमचा फॉर्म जो आहे तो पूर्ण करायचा आहे. फॉर्म पूर्ण केल्यानंतर मित्रांनो, अर्जाची प्रिंटआउट घेऊन तुम्हाला फ्युचर रेफरन्ससाठी तुमच्याकडे जपून ठेवायचे आहे. मात्र अर्ज भरताना तुम्हाला तुमची स्वतःची पूर्ण माहिती अचूक भरायची आहे, अदरवाईज तुमचा जो अप्लिकेशन आहे ते बाद देखील केलं जाऊ शकतं. ऑनलाईन अर्ज तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळावरूनच भरायचा आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. 21 ऑगस्ट 2024 ही अप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. त्यानंतर डॉक्युमेंट जे आहे त्याची साईज किती असली पाहिजे हे संपूर्ण डिटेल्स तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहात. अशा पद्धतीने मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला या ठिकाणी अप्लिकेशन करायचं आहे. यामध्ये राष्ट्रीयकृत, व्यापारी, खाजगी व सहकारी बँक व अन्य आर्थिक परतातून बडतर्फ निलंबित केलेल्या उमेदवारांना अर्ज करता येणार नाही, हेही गोष्ट तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. 21 ऑगस्ट 2024 पर्यंत तुम्हाला तुमच्या अर्जाची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करायची आहे. अर्ज करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.